पण 2 वर्ष जर व्यवस्थित अभ्यास केला तर काय होऊ शकतं याचं चित्र या शिक्षकांनी डोळ्यापुढे उभं केलं. स्वप्नपूर्ती कशी होऊ शकते, अभ्यास कसा करावा हे सांगितलं. प्रेमाचा शब्द स्नेहाचा स्पर्श, प्रेमाचा शब्द स्नेहाचा स्पर्श, आपुलकीची नजर कौतुकाची थाप, आपुलकीची नजर कौतुकाची थाप, सदैव मदतीचा हात, असे आहेत आमचे गुरुजी खास, असे आहेत आमचे गुरुजी खास. शिक्षकांविषयी सांगण्यासारखं खूप काय आहे, पण प्रश्न असं पडतोय की सुरुवात कुठून करा. बघा, योगिता तू काल आली नव्हती, तुझं काय बाकी आहे मला सांग, तुझं नुकसान नाही झालं पाहिजे, असं म्हणणारे काळे सर. योगिता काल काय शिकवलं, कालचं आज सविस्तरपणे माहिती द्यायची, तुझी मेमरी किती फास्ट आहे, तू सायन्स घ्यायला पाहिजे होतं. त्यांनी मला वेळोवेळी मार्गदर्शन केलं. वक्तृत्व असो, सूत्रसंचलन किंवा कोणत्याही प्रकारची स्पर्धा किंवा कोणताही प्रश्न असो, त्यांनी मला मदत केलेली आहे. ते म्हणजे अनिल सर. वक्तृत्व स्पर्धेत क्रमांक न आल्यास मला धीर दिला. हार जीत हे चालूच असते, प्रयत्न करणं आपलं काम आहे का प्रयत्न करणं सोडून द्यायचं नाही, असे म्हणणारे गांगोर्डे सर. ते खूप हळू आवाजात बोलतात, पण वर्गात आल्यावर त्यांचा आवाज तसा कडक असायचा. गणित शिकत नसली तरी आयुष्याचं गणित कसं सोडावं ते सांगितलं. तुझ्यात टॅलेंट आहे, तू काहीतरी कर, पण कर, असं मला सांगितलं, असे म्हणणारे दीपिका मॅडम. आम्ही सहज बसलो होतो आणि सर आम्हाला म्हणाले की मुलींना जा आता घरी, पेपर झालाय. तर मी म्हटलं सर आम्ही जाणारच आहोत. तर सर मला म्हणाले तू तर परमनंटली जाणार आहे.
परदेश सरांनी.
सायन्समध्ये ॲडमिशन मिळावं म्हणून प्रयत्न करणारे आढाव सर. पप्पांचा फोन आला की घरी ये. चौधरी सरांची परवानगी घेऊन सरांनी मला घरी सुखरूप पोचवलं आणि मनात कोणत्याच प्रकारची नाराजी न ठेवता, कारण त्या दिवशी थंड वारा असल्यामुळे स्वतःचा विचार न करता मला घरी पोचवलं. आणि भजे किंवा जिलेबी आणली तर आम्हाला द्यायचे, ते म्हणजे अमृत पाटील सर. आम्ही सहज बसलो होतो, तर मी म्हटलं सरांना, सर मला गाडी शिकायची. तर सर म्हणाले ही गाडी आणि ही चाबी, तुटली फुटली काय झालं तर चालेल, गाडी बर का, फक्त तुला काही होऊ देऊ नको, उगाच हातपाय मोडून ठेवशील, तिकडचे बोलतील, तिकडे गेल्यावर शिकजो, असे काळजीपोटी म्हणणारे चौथे सर.
सब हमको रख लेना थोड़ा थोड़ा.
एके दिवशी आम्हाला घरी जाण्यात उशीर झाला. तर आम्ही म्हटलं सर आम्हाला खूप भूक लागली आहे. तर सर म्हणाले काय खासा? तर म्हटलं तुम्ही जे आणसाल ते. तर ठीक आहे म्हणे. सरांनी स्वतःचे पैसे खर्च करून सर आम्हाला खायला आणले. आणि शेवटचा तास असल्यामुळे आम्हाला खूप भूक लागायची, तर आम्हाला खिचडी खाऊ द्यायला जाऊ द्यायचे. फक्त एकदा विचारायचं सर जा का, एकच शब्द जा, आपण खाण्याच्या बाबतीत मागे पुढे पाहत नाही, असे म्हणणारे राजू परदेशी सर.
आणि एक व्यक्ती आमच्या अशा आहेत, त्यांच्या रागवण्यामागे आमच्याबद्दल काळजीच असते. कधी त्या आमच्यासाठी आई झाल्या तर कधी मैत्रीण, कधी कालीचा अवतार धारण करत होत्या, कधी त्या कालीचा अवतार धारण करत होत्या. त्यांचा तो कणखर आवाज, पण त्या कणखर आवाजामागे प्रेमळ मन होतं. ते म्हणजे आमचे आधारस्तंभ Seema madam. Varsha madam, Domale madam, Lalita madam यांनी आम्हाला समजूच दिलं नाही की आम्ही तुमच्या मॅडम आहोत, कारण मैत्रिणी कशा मस्ती करतात तशा आम्ही करायचं. दोन्ही सरांनी तर सांगितलं की घाबरायचंच नाही, आपण ज्या क्षेत्रात गेलो त्या क्षेत्रात आपण सक्षम पाहिजे असं मला सांगितलं. आणि माध्यमिकच्या शिक्षकांनी तर आम्हाला रागवलंच नाही. तास सुरू झाला आणि मी लेट पोहोचले. तर मी म्हटलं, sir may I come in sir? तर सर म्हणाले ए, आणि म्हणाले आता कशा कणखर आवाजात प्रश्नांची उत्तरं मिळतात असे म्हणणारे तायडे सर. तायडे सरांनी अभ्यास कसा करावा आणि कोणती प्रश्न महत्वाचे आहे ते सांगितले. प्रकल्पाच्या वह्या तू दे असं मला सांगितलं. मी म्हटलं ठीक आहे. तर वह्या दिल्या आणि पैसे दिले मी सरांजवळ. तर सर म्हणाले, मी म्हटलं सर मोजून घ्या पैसे बरोबर आहे की नाही. नाही मी पैसे मोजत आहे. म्हटलं का तू दिले म्हणजे ते बरोबरच असणार असे माझ्यावर विश्वास ठेवून बोलणारे संदीप सर. जर आमचा कोणताही मोठा प्रश्न असला तर ते एकच व्यक्ती सोडवू शकतो. त्यांना फक्त त्यांच्या पुढे फक्त आपला प्रश्न मांडायचा. सर हे असं होतं, त्याला असं करायचं, ते फक्त एकच शब्द, हा तसंच होईल. ते म्हणजे आपले आदरणीय किरण चौधरी सर. आमची गाडी जर सुटून गेली तर चौधरी सरांची गाडी घेऊन अमृत पाटील सर, कधी अनिल सर आपली गाडी घेऊन आम्हाला घरी पोचवायचे. अशरफ सर तर कधी रागवताना दिसलेच नाही. जर असे भेटले, उबाळे कुठे चालली? कुठे नाही सर, इथेच. त्यांचा तो सदैव हसरा चेहरा असायचा. खरंच खूप आपलेसे करून घेतले होते. कधी आम्हाला परक असं समजूच दिला नाही. जीव लावला गुरुजनांनी आई वडिलांसम आम्हाला, जीव लावला गुरुजनांनी आई वडिलांसम आम्हाला. कसे सांगू किती दुःख होतंय सोडून तुम्हाला जाताना, सोडून तुम्हाला जाताना.